नमस्कार, मी नामदेव ज्ञानेश्वर डोले, गाव कापूसवाडी, पैठण तालुका. म्हणजे बळच फोन करते व रोज फोन करते शेठ.
हम्म, हम्म,
हा, गावात बी येतात भेटायला, पंधरा रुपये कमिशन देतो, वीस रुपये कमिशन देतो, तरी बी आम्हाला जावं नाही वाटत त्यांच्याकडे.
हम्म. आज तुम्ही K D Choudhari डाळिंब यार्ड नाशिक या ठिकाणी येत असताना तुम्ही किती दिवसापासून इथं माल घेऊन येताय? म्हणजे किती वर्षापासून? सुरुवातीला ज्यावेळेस दोन वर्षापूर्वी आपलं मार्केट चालू झालं त्या दिवशीपासून तुम्ही या ठिकाणी येताय, बरोबर?
हम्म. हो, विषयच नाही.
आज येत असताना आपण दोन वर्ष गेले दोन वर्ष आपण ज्या कंपनीसोबत काम करत होतो, आता त्यांच्याकडे तुमचा कॉन्टॅक्ट नंबर गेले गाडीवाले म्हणून.
हा. हो ना.
आज गाडीवाले म्हणून तुमचे कॉन्टॅक्ट नंबर ज्यावेळेस गेले त्यावेळेस तुम्हाला तुम्ही सांगितलं की आता तिथं तुम्हाला कमिशन दिलं जातं.
हा.
मग इथं तुम्हाला कुठं केडी चौधरीकडे कमिशन मिळतं का?
नाही नाही.
हा, रुपये रुपये बी नाही भेटत तरी बी आम्ही का बरं येतो मग?
रुपये
आता इथं सगळे हे गाडीवाले आहेत. आज स्वतःहून हे माझ्याकडे आले आणि माझ्याशी ज- दोन शब्द चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं की आम्ही इथं तीन वर्षापासून तीन वर्षापासून येतोय आणि तीन वर्षापासून येत असताना इथं आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण जाणवत नाही.
कधीच जाणवत नाही.
बरोबर.
नाही, कधीच नाही.
अजून
आणि असं नाही बरं का नुसतं मला फोन येतो म्हणून, सर्वांना
काही आज आडे
प्रत्येक प्रत्येकाला येतो.
फोन येतोय,
पण मग
असं बी नाही.
प्रत्येकाला फोन येतो.
तुम्हाला असं का वाटत नाही की अं, दुसरं इत- इतर ठिकाणावरून तुम्हाला फोन येतात आणि मग तुम्ही तिथं तुमची जायची इच्छा का होत नाही?
अहो,
शेतकऱ्याचा फायदा जिथं होईल तिथून आमचा फायदा होईल ना.
कारण शेतकऱ्याला दोन
शेतकऱ्या शेतकऱ्याचा
जिथं जेवढा आम्ही
रुपये,
जर फायदा झाला तर आम्हाला दोन ट्रिप वाढते ना.
शेतकऱ्याला सांभाळणार तेवढा आमचा फायदा आहे.
बरोबर.
शेतकरी काय म्हणणार आहे?
शेतकऱ्याला जर दोन रुपयाचा फायदा झाला.
म्हणजे आज तुम्ही नुसते हजार दीड हजाराच्या कमिशन पाहिजे जर तुम्ही एक ट्रिप जर तिकडे घेऊन गेले
आज आज एक हजाराचं
हा
इतर ठिकाणी जिथं कमिशन
कमिशन
हा तर मग
मिळत असेल.
भेटन, एक हजाराचं कमिशन भेटन, उद्याच्या उद्याच्या ट्रिपा लगेच बंद होऊन जाते ना.
दुसरीकडे दुसरीकडे दुसऱ्या वेळेस शेतकरी बोलू शकतो का? नाही बोलू शकत ना.
बरोबर.
हा, आता आज त्याचा दोन रुपयात फायदा झाला,
ट्रिपा बंद होत्या डायरेक्ट.
हम्म.
जागेवर दिल्या परत इथं आमचे दोन रुपये शिल्लक वाढते ना, आम्हाला त्याच्यात दोन रुपये नाही चार रुपये भेटते आणखी.
बरोबर बरोबर. बरोबर.
आजचा एक रुपये पाहिला होतो आम्ही, पण पुढच्या चार रुपयात फायदा आहे ना.
आणि शेठ एवढं पण आहे, एवढं पण आहे, जर तुम्हाला आम्ही रात्री बेरात्री कॉल करतो, तुम्ही आम्हाला सहकार्य करून घेता,
हा.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आम्हाला इच्छा होती बुवा इकडे माल टाकायचा, शेतकऱ्याचा पण फायदा होतो.
आणि सेठ तुम्हाला सांगू का, ते कष्टाचं राहतं.
हा.
हा, कष्टातच पुरत असतं माणसाला, आरामाचा कुठे घेऊन जाईन नाही नाही काहीच सांगता येत नाही, कारण रोड लाईन आहे, कधी काय होणे होईन म्हणून भरोसा नाही.
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच. बरोबर. सांगता येत नाही.
हा,
बरोबर, नक्कीच.
हा.
आता जेवढं हे बघा, शेवटी तुम्हाला दोन पैसे ज्यावेळेस शेतकरी देतो भाड्याचं म्हणून, त्यावेळेस तुम्हाला भाड्याचे दोन पैसे ज्यावेळेस मिळत असतात ते तुमच्या हक्काचे पैसे आहेत
हा,
हक्काचे पैसे.
ते तो आम्हाला हक्काचा आणि ते
आणि ते तुम्हाला दिले गेले पाहिजे.
हो,
दिले गेलं
बरोबर.
आणि शेतकरी असे पण आहेत भरपूर शेतकरी की ते जे अ, बा- गाडीचं भाडं जे आहे ते भाडं तुम्हाला शंभर टक्के देत असतात.
हा.
शंभर टक्के द्या.
पण आता दुसरीकडे जर कमिशन देऊन जर तुम्ही जर तिथं दोन पैसे त- समजा हजार दीड हजार रुपये जर तिथं गेला आणि दोन रुपये किलो माग दोन रुपये किलो माग जर तोटा झाला तर आपला अ, एका साधारण दोन हजार किलो म्हणजे आपण दोन टन गाडीत माल असतो आपल्या.
तिथं शेतकऱ्याचा तोटा ना, शेतकरी तो नाराज होतो ना.
हा हा हा.
हा,
दोन टनामध्ये जर आपला चार हजार रुपये शेतकऱ्याचं नुकसान होणार असेल, आपले हजार दीड हजार रुपये त्याचं तीन हजार नुकसान करणं हे कुठंतरी चुकीचं मला
नुकसान होतो. हा,
आणि पुढच्या वेळेस गाडी आणीन का तो मार्केटला?
वाटतं. पुढच्या वर्षी कसं, पुढच्या वेळेस कशाला येईल ते? पुढच्या वेळेस येणारच नाही,
गाडी बी नाही आणू शकत आणि ती गाडी पण नाही लावू शकत.
मग तसं मग.
हा विषय आहे. जिथं शेतकऱ्याचा फायदा होतो आम्ही जास्त आवर्जून तिथेच जातो.
आवर्जून तिथंच जाता.
हा,
नक्कीच मी सांगेल की बरेच असे असंख्य गाडीवाले आहेत की K D Choudhari डाळिंब यार्ड नाशिक किंवा K D Choudhari डाळिंब यार्ड पुणे असेल, इंदापूर असेल, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं केडी चौधरीच्या मार्केटमध्ये कमिशन दिलं जात नाही.
नाही का?
आजपर्यंत जी शेतकऱ्यांची निष्ठा, जी गाडीवाल्यांची निष्ठा, हीच कायमस्वरूपी आपल्या सोबत आहे. आणि मी सांगतो सांगू इच्छितो की तुम्हाला इतर ठिकाणावरून कुठून पण फोन येत असतील की आता आडगावचं मार्केट बंद झालेलं आहे, ते आता मार्केट इकडे गेलेलं आहे, तिकडे गेलेलं आहे.
येते येते, हा सांगते ना.
पण आडगावचं मार्केट हे कुठंच गेलेलं नाहीये. जे आडगावचं जे ओरिजिनल मार्केट आहे ते त्याच जागेवरती आहे. इतर ठिकाणी जे मार्केट गेलेलं आहे ते दुसरं आहे आणि आडगावचं जे केडी चौधरी मार्केट जे आहे ते गेल्या दोन वर्षापासून कंटिन्यू त्याच जागेवरती आहे आणि शेतकऱ्यांच्या सेवेसाठी दिवस रात्र चोवीस तास या ठिकाणी आम्ही सज्ज आहोत. एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद.